आज महाराष्ट्रामध्ये जे काही मोजके शेतकरी आहेत की ज्यांच्यामुळे महाराष्ट्रात शेती बदलली, अशांमध्ये एका हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या व्यक्तींमध्ये प्रताप चिपळूणकर सर आपल्याला महाराष्ट्राच्या शेतीचा इतिहास बदलूच शकत नाही अशा स्वरूपात त्यांनी काम केलं, करतायत. त्यांची खूप पुस्तकं आहेत आणि खूप वैचारिक पातळीवरती, म्हणजे शास्त्रज्ञ आणि शेती असं दोन्ही एकत्र असलेली ही व्यक्ती आहे. नांगरणीशिवाय शेती, जमिनीची सुपीकता, तोंडी धन, भात शेती अशी वेगळी पुस्तकं त्यांनी लिहिली आणि ही पुस्तकं समजायला खूप सोपी आहेत. दाभोळकर समजायला थोडे अवघड आहेत. आणि यांचं मुख्य तत्व आहे जमिनीची मशागत न करता शेती करता येईल का, म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान नावाचं त्यांचं पुस्तक आहे. तर ही सगळी पुस्तकं वाचून आत्ताच्या काळामध्ये जमिनीची सगळ्यात मोठ्या पद्धतीने धूप होणं किंवा जमिनीची सुपीकता नष्ट होणं हे जे चालू आहे, त्याच्यामध्ये वातावरणातले बदल जे काही प्रचंड प्रमाणात नासधूस करतायत, जे मातीची धूप, मातीतला सेंद्रिय कर्ब आणि माती नांगरल्यामुळे होणारे दुष्परिणाम, या सगळ्याचा विचार करता आजच्या जगामध्ये चिपळूणकर सरांची पद्धतीने शेती विकसित करून शेती करणं ही काळाची महत्त्वाची गरज आहे. नक्की काय होतं, निसर्गाच्या रचना कशा असतात, त्याचा कसा फायदा होतो, हे शेतीमध्ये उत्पादन घेऊन उत्पादनामध्ये कुठलीही घट नाही येता उत्पादन कसं चांगलं घेता येतील याच्यावरती यांचा जोर आहे. आणि अनेक लोकं त्यांच्या पद्धतीने काम करून छान शेती करतायत. यांच्याच प्रेरणेने भडसावळे दादाने एस आर टी तंत्रज्ञान, सगुणा राईस तंत्रज्ञान नावाचं भातशेतीमधलं एक खूप उच्च पातळीचं शेती तंत्र, भाताची लागवड पद्धती विकसित केली. नारायण सावंत आणि चिपळूणकर सर यांची मूलतत्व विचारात घेऊन एस आर टी तंत्रज्ञान हे विकसित झालं आणि तशी उत्पादकता ही जगामध्ये बोट घालण्याएवढी झाली. भाताची उत्पादकता ही या तीन पद्धतीमुळे, तिघांच्या विचारसरणीमुळे खूप बदलली. तर जरूर ही पुस्तकं वाचा. चिपळूणकर सर वाचण्यासारखे आहेत. सकाळ प्रकाशनाने, गोडवा प्रकाशनाने त्यांची पुस्तकं काढलेली आहेत, ती बाजारामध्ये उपलब्ध आहेत, जरूर घ्या आणि आपली शेती शून्य मशागत तंत्रज्ञानाने चांगली कशी करता येईल याचा विचार करा.